नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पाहूयात सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय ते आपल्या खबर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार दोनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय दहा हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय दहा हजार चारशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय दहा हजार सहाशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार नऊशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय एक हजार दोनशे सॉरी बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तेरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय बारा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे चारशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय अकरा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तेरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चौदा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे दोन हजार पाचशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय अकरा हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तेरा हजार पंधरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चौदा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय सतरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तेरा हजार पाचशे पंधरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय पंधरा हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय तेरा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.